नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. नकळत सारे घडले भाग तीन, एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. त्या दिवशीची रात्र तिच्या आणि त्याच्या आयुष्यातील धुंद रात्र होती. दोघेही काहीसे बेचैन झाले होते एकमेकांच्या ओढीने आणि सुख सुरू झाली त्यांची प्रेमकहाणी. ते दोघे रोज शनिवारी भेटायचे. आठवड्याभराच्या गप्पा मारत असायचे. तो तिला अभ्यासात मदत करायचा. तिच्या घरात तिच्या आई ताईला त्यांच्याबद्दल माहिती होतं आणि त्याच्या घरात त्याच्या दादाला. याची त्यांनी एकमेकांना कल्पना दिली. तो तिला घ्यायला कॉलेजला जायचा तेव्हा विश्वा तिला लगबगीने पाठवून द्यायची, कारण त्या दोघी एकत्र शिकत होत्या. कधीकधी त्यांचा निरोप तिच्यापर्यंत आणि तिचे निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. त्यांनी एकमेकांबरोबर बरंच समजून घेतलं होतं. एकमेकांच्या आवडीनिवडी, राग रुसवे सगळ्यांची त्यांना माहिती झाली होती. ते कधीतरी मूव्हीला पण जायचे, पण क्वचितच, कारण तिला अभ्यास असायचा. नाहीतर एरवी त्याला ठरलेला तो हिरवा माळ होता जेथे ते पहिल्यांदा आले होते. तेथे ते गाडीत शेजारी बसून तासनतास गप्पा मारायचे. तो तिला बस स्टँडवर सोडायचा आणि महिन्यातून एकदा तो तिला घरी सोडायचा. कुणालाही संशय येऊ नये म्हणून एकदाच असं ठरवलं तिनं. हिवाळा सुरू झाला होता. गुलाबी थंडी दोघांच्या प्रेमात रंग भरत होती. तिचं कॉलेज आणि त्याचा शिक्षकी पेशा सरळ सगळं सुरळीत चाललं होतं आणि त्यांचा शनिवार तर ठरलेलाच. आजही ती त्याच्यासाठी थांबलेली कॉलेजच्या गेटपाशी. एकटी नव्हती, विश्वा होती सोबत. दोघींच्या गप्पा सुरू होत्या. अगं काय हे, किती वेळ, अजून किती वेळ लागणार आहे सरांना? तुला घेऊन जातील ते, पंधरा मिनिटं थांबावं लागेल मला बससाठी, विश्वा कुरकुरली. येतील अगं, आणि तुला सोडतो मग म्हापसा बस स्टँडवर. मग तर झालं ना विश्वू, तूच तर आहेस ना आमच्या मधला जोडणारा धागा, तुझ्यामुळे तर ते भेटले ना मला, अनु म्हणाली. बरं मॅडम, मस्का मारणं पुरे झालं आणि काही नको सोडायला, मी कशाला कबाब में हड्डी, विश्वा हसत म्हणाली. अगं आज त्यांना क्लास होता, मगाशी निघालेत असं म्हणाले होते फोनवर. आता ड्राईव्ह करत असतील, थांबू ना थोडा वेळ, तिने स्पष्ट केलं. तेवढ्यात तो तेथे पोचला. सॉरी, लेट झाला मला, चल निघूया. सर, विश्वाला आपण बस स्टॉपवर सोडून मग पुढे जाऊ, तिने सांगितलं. बरं, जसं तू म्हणशील. तो त्या दोघी मागे बसल्या. ते वीस मिनिट मिनिटांत बस स्टॉपवर पोहोचले. तिला सोडून ती पुढे बसली आणि त्यांची गाडी पणजीच्या मॅनग्रोव्सच्या दिशेने धावू लागली. ते फोटोशूटसाठीचं प्रसिद्ध ठिकाण होतं. त्यांनी सोबतचे नाजूक क्षण त्या दिवशी कॅमेऱ्यात बंद केले आणि ते घरी परतले. वर्ष सरलं. उन्हाळ्याची सुट्टी लागण्याअगोदर शेवटच्या शनिवारी ते भेटले होते कोलवा बीचच्या काही अंतरावर.
ट्विंकल फायरी नावाचा शांत समुद्र किनाऱ्यावर स्पॉट होता. जिथे सहसा कोणी येत नसे. त्याला जेव्हा उदास वाटायचं त्यावेळी तो अनेकदा तिथे येऊन गेला होता. तिला पहिल्यांदा घेऊन आला होता कारण आता दोन महिने त्यांना भेटता येणार नव्हतं. त्यामुळे दोघेही दुःखी होते. तसं ही फोन होते पण दोन महिने सहवास लाभणार नव्हता म्हणून अंतःकरण जड झालं होतं. तो तिला मिठीत घेऊन समुद्रकिनारी फेसाळ लाटांवर चालत होता. ए पिल्लू, बोल ना, गप्प का आहेस? सवय नाही गं तुला असं शांत बसलेलं बघायची. तो सौम्यपणे म्हणत होता. सांगत होता. नाही हो, काही सुचत. ती हळू बोलली. बरं. त्या दिवशी जास्त बोलणं झालं नाही. खरंतर ती प्रचंड बडबड करायची. पण तो तिची बडबड प्रेमाने झेलायचा. आणि तिला गरमी अजिबात सहन व्हायची नाही. सतत काहीतरी थंड लागायचं आणि तो तिला ते घेऊन द्यायचा. कधीतरी थट्टाने तो तिला म्हणायचा, अगं ए, तू खरंच गर्लफ्रेंड आहेस ना माझी? खाऊन सोडून खाऊ सोडून काहीच मागत नाहीस. कधीतरी शॉपिंगचं, निदान एखाद्या ड्रेससाठी तरी हट्ट कर ना. मग ती खळखळून हसायची आणि म्हणायची, मला तुमच्यासोबत छोटे छोटे क्षण भरभरून जगायचेत. त्या क्षणांचा पुरेपूर आनंद उपभोगायचाय. आणि वस्तू काय आपण कधीही घेऊ शकतो नाही का? आणि उगाचच वायफळ खर्च मला नाही आवडत. आणि हे असे छोटे छोटे क्षण शेवटपर्यंत स्मरणात राहतात. आणि खाल्लेलं निदान जीवाला तरी लागतं. आणि तुम्हाला जर मी हट्ट करावा असं वाटत असेल तर लग्नानंतर तुम्ही स्वतः सांगेपर्यंत मी आता बस तोपर्यंत हट्ट करेन. मग तर झालं ना? चला आता मला उसाचा रस हवाय. अशी संभाषणे त्यांची चालायची. पण आज मावळतीला कललेल्या सूर्याच्या झळांपेक्षा ती विरहाच्या झळा अनुभवत होती आणि पर्यायाने शांत होती. आणि तिची ही शांतता त्याला अस्वस्थ करत होती. दोन महिने असेच गेले. रोज चॅट करायचे दोघे. बारीक सारीक गोष्टींची चौकशी करायचे. तिचं कॉलेज सुरू झालं अन त्याला तीन आठवड्यांच्या ट्रेनिंगसाठी जावं लागलं. त्यामुळे दोन महिन्यांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतरसुद्धा दोघांना भेटता नाही आलं. शेवटी चौथ्या आठवड्यात ते भेटले. ते आज कॅफेत भेटले होते. कॅफे कॉफी ऑर्डर दिली आणि बोलत बसले. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने तो उचलला. तिच्या कानावर. येतो एवढंच पडलं आणि तो समोर येऊन बसला. काय झालं? तिने हिरमुसत विचारलं. सॉरी ना, अर्जंट आहे गं काम जरा.
मग मी जाऊ का? घड्याळ बघत ती बोलली. आता दोन तासांनी बस आहे तोवर मला बसस्टॉपवर माशा मारत बसावं लागेल. नको, तू एक काम कर, माझ्यासोबत घरी चल माझ्या. मी अर्ध्या पाऊण तासात काम उरकून आपण निघू. त्याने सांगितलं. तुमच्या घरी? काय म्हणून येऊ? नकोच, मी बसते इथे. ती घाबरत म्हणाली. अगं चल ना घरी. फक्त आई आहे, दुसरं कोणी नाही. बाबा गेलेत पिकनिकला. वहिनी माहेरी गेलीय. तिला आणायला दादा गेलाय. ते संध्याकाळी येतील. चल ना. नाहीतर कामात लक्ष नाही लागायचं माझं. तो बोलला. ठीक आहे, येते मी. दोघे पंधरा मिनिटांनी घरी पोचले. आईशी तिची ओळख त्याने आपली विद्यार्थिनी म्हणून करून दिली आणि आपलं काम असल्याने तिला घरी आणलं. आल्यावर घरी सोडतो असं सांगून तो निघून गेला. ती ओळख झाल्यावर त्याच्या आईच्या पाया पडली. तो गेल्यावर त्यांनी तिला पाणी दिलं, नाव विचारलं, तोंडओळख झाली. त्या पाण्याचा ग्लास आत ठेवायला गेल्या. येताना जरा अडखळून पडल्या. गुडघ्याला मुक्का मार लागला. आई गं. त्यांच्या तोंडून किंकाळी निघाली. अनु धावत आत आली. त्यांना आधार देत बाहेर आणून सोफ्यावर बसवलं. त्या वेदनेने कणत होत्या. तिला अचानक काही आठवलं. आलेच म्हणत ती आत गेली. किचनमध्ये जाऊन तिने छोटे पातेले शोधून काढले. हळद आणि तेल समोर होतंच. येताना अंगणातल्या कोरफडी कोरफडीवर नजर पडली होती तिची. त्यांच्या परवानगीने.